आमचा न्याय नाही झाला तर आम्ही इथंच पुरणार आणि आम्ही बी इथं मरू. आम्हाला इथं कोणच आमचा विचार करीत नाही.
पण तुम्हाला शेत नाही, ह्यांना शेत नाही. पोलीस खात्याला म्हणतो तू कोण बोलणार, काय करायची करा, कायदेशीर कारवाई. पोलीस खात्याला बोलले. आदिवासांना न्याय मिळालाच पाहिजे, आदिवासांना न्याय मिळालाच पाहिजे. आदिवासांना दफन करणाऱ्या गाव
एकीकडे देशभरात नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे, तर इथेच महाराष्ट्रामध्ये एका आदिवासी महिलेला मृत्यूनंतरही यातना संपलेल्या नसल्याचं दिसून येत आहे. अहिल्यानगर इथल्या कर्जत इथे एका आदिवासी महिलेचा मृत्यू झाल्यानंतर 2 दिवस उलटून गेले तरी सुद्धा अंत्यविधीसाठी जागा मिळत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याही पेक्षा धक्कादायक बाब म्हणजे या महिलेचा मृतदेह घेऊन तिच्या नातेवाईकांनी थेट तहसील कार्यालयाच्या आवारातच एक अनोख्या पद्धतीचं आंदोलन पुकारलेलं आहे.
आदिवासांना न्याय मिळालाच पाहिजे, आदिवासांना न्याय मिळालाच पाहिजे. आदिवासाला दफन करणाऱ्या गावगुंडावरती विरोध झालाच पाहिजे.
अहिल्यानगर जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यातील पाटेवाडी या गावामध्ये असलेल्या 65 वर्षीय वय असलेल्या आदिवासी वृद्ध महिलेचा या रविवारी दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूनंतर नातेवाईकांनी मृतदेह यापूर्वी ज्या ठिकाणी अंत्यविधी करण्यात आले होते त्या ठिकाणी नेला, मात्र सरकारी जागेमध्ये घेऊन गेल्यावरही ग्रामस्थांनी अंत्यविधी करण्यासाठी विरोध दर्शवला. परिणामी आदिवासी बांधवांनी प्रशासनाला कळवूनही त्यांची दखल घेण्यात आली नाही आणि म्हणून आज अखेरीस सोमवारी हा मृतदेह घेऊन सर्व आदिवासी बांधव कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आंदोलन करतायत. यावेळी आदिवासी बांधवांनी आपल्याबरोबर टिकाव खोरं आणलं होतं आणि याच खोऱ्याच्या मदतीने खड्डा खणून याच ठिकाणी आम्ही अंत्यविधी करणार असं म्हणत त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी हा जो मृतदेह आहे हा कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आणून ठेवलाय आणि इथे जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे.
आदिवासांना न्याय मिळालाच पाहिजे, आदिवासांना न्याय मिळालाच पाहिजे. आदिवासाला दफन करणाऱ्या गावगुंडावरती विरोध झालाच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी पक्षाचे राज्य प्रवक्ते आणि ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी या आदिवासी बांधवांची भूमिका जी माध्यमांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय, नेमकं ते काय म्हणाले तेही आपण पाहूया.
सैनास पवार, वय 65, पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील या ठिकाणी महिला 2 दिवसापूर्वी मयत झाली. हे सर्व आदिवासी बांधव त्या गावातील रहिवासी आहेत. वेगवेगळे शेतमजुरी कष्टकरी करून, ऊसतोडी करून, जे मिळेल ते मजुरी करून त्या ठिकाणी ते जगतायत. गेल्या हजारो वर्षापासून या समाजावरती गुन्हेगारीचा कलंक आहे, शिक्का पडलेला आहे. तो पुसण्यासाठी हा समाज धडपडत आहे.
ही वयोवृद्ध महिला 2 दिवसापूर्वी मयत झाली आणि त्याच गावाच्या लगत असणारी जी महाराष्ट्र शासनाची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये गेली अनेक वर्षापासून हा समाज अंत्यविधी करतो. याच्या अगोदर त्यांचे अनेक नातेवाईक त्या ठिकाणी दफन केले आहेत. त्या गावगुंडांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. आम्हा आदिवासींची ही अवस्था आहे, खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जोपर्यंत न्याय मिळत नाही आहे, ह्यांना अंत्यविधीला जागा मिळत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही 5 वाजेपर्यंत वाट पाहणार आहोत. अन्यथा आम्ही या ठिकाणी खोराव आणि टेकं या ठिकाणी आणलेलं आम्ही या ठिकाणी हेच अंत्यविधी आम्ही तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये इथं करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. धन्यवाद.